सांगलीच्या जागेवरून ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसमध्ये वाद सुरू आहे आणि त्याच वादावर आता विश्वजित कदमांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. सांगलीच्या मुद्द्यावर योग्य वेळी बोलणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. विशाल पाटलांच्या बंडखोरीवर विश्वजित कदमांनी हे वक्तव्य केलंय. सांगलीतील बंडखोरीवर कदमांनी बोलणं टाळलेलं आहे.
Viswhajeet kadam आपल्या सोबत आहेत. Viswhajeet kadam हे थोड्या वेळापूर्वी सुप्रिया सुळेंसोबत अर्ज दाखल करून बाहेर आले. अर्ज दाखल केला सुप्रिया सुळे.
महाविकास आघाडीचे पुणे शहर आणि पुणे ग्रामीणचे सर्व उमेदवारांचे अर्ज दाखल करण्याकरता मी आणि काँग्रेसचे अनेक नेतेगण इथं उपस्थित आहोत. महाविकास आघाडीचे नेतेगण उपस्थित आहेत. अत्यंत पोषक वातावरण महाविकास आघाडीला पुणे शहर, पुणे ग्रामीण आणि महाराष्ट्रात आहे. मला खात्री आहे आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय रवींद्र धंगेकरजी, आदरणीय अमोल कोल्हे हे प्रचंड मताधिक्याने निवडून येतील हा विश्वास आहे मला.
कसं आहे बारामती लोकसभेच्या सगळ्या एकूण हद्दीत वातावरण, मतदार काय म्हणतात?
नाही, आता बघा, बारामती लोकसभेचा मी काही नागरिक नाही, पण मी महाराष्ट्राचा, काँग्रेसचा आणि महाविकास आघाडीचा कार्यकर्ता या नात्याने एवढं नक्की सांगू शकतो की महाविकास आघाडीला महाराष्ट्रात चांगलं वातावरण आहे आणि लोकांचे आशीर्वाद आहे, लोकांचं पाठबळ आहे, सुप्रियाताईंचं काम चांगलं आहे, म्हणून नक्की सुप्रियाताईंना यश मिळेल.
अजितदादा काल म्हणाले बटणं दाबा निधी देतो.
अभय, ए अभय,
आमिष दाखवले असं वाटतं तुम्हाला? आमिष दाखवले असं वाटतं? अजितदादा म्हणतात बटणं दाबा निधी देतो.
नाही, मी त्याच्यावर कमेंट करणार नाही, कारण की मी त्यांचं कमेंट पाहिलेलं नाही आहे आणि म्हणून जे काय.
बर बर, धन्यवाद धन्यवाद पुढारी न्यूजशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर समित ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.